Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा रामेश्वर फाट्याजवळ बर्निंग कारचा थरार, सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान. देवळा नाशिक रस्त्यावरील रामेश्वर फाट्याजवळ आज गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास नाशिकहून देवळ्याच्या दिशेने येत असलेल्या इंडिका विस्टा कारने अचानक पेट घेतल्याने रस्त्यावरील वाहनधारकांना व आजूबाजूच्या जनतेला बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. वाहन चालकाच्या समयसूचकतेमुळे ते वेळेचे भान राखून वेळीच गाडीच्या खाली उतरल्याने कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही व वाहनातील सर्वांचे प्राण वाचले. मात्र अचानक कारने घेतलेल्या पेटमुळे रस्त्यावरील वाहनधारकांची मोठी तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज प्रत्यक्षदर्शीच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी देवळा येथील नगरपंचायतीच्या अग्निशमन बंबाला बोलाविण्यात आले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.